हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या गुरुवार दोन ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. चक्क नागेश्वरच्या हातूनच गिरिजाचा सन्मान झालाय. पण जेव्हा नागेश्वरने गिरिजाचा सन्मान केला तेव्हा त्याला चक्क गिरिजामध्ये मा दुर्गेचं रूप दिसलं. तो खाली तिच्या पायावर पडला आणि त्याच्या हातचं रक्त हे गिरिजाच्या बोटाला सुद्धा लागलं. मग नेमका हा ट्विस्ट आला तरी कसा, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. nageshwar चक्क रात्रीस खेळ चाले हे गाणं म्हणत म्हणत इन्स्पेक्टर देशमुखचा गळा आवळतो. सुभानराव हे पाहून चांगलाच खुश होतो. पण त्याच वेळेस girija ही दत्तूला शोधत त्याच गोडाऊनच्या जवळ येते. बाबा बाबा अशी हाक मारू लागते. तर इकडे nageshwar हा निर्ममपणे इन्स्पेक्टर देशमुखचा गळा आवळत असतो, त्याचा खून करत असतो आणि रात्रीस खेळ चाले हे गाणं गात असतो. त्याच वेळेस गिरिजाला या इन्स्पेक्टर देशमुखचा आवाज ऐकू येतो आणि ती कोपऱ्यातून हे सगळं दृश्य पाहू लागते. तिला nageshwar आणि इन्स्पेक्टर देशमुख तर दिसत नाही, पण त्यांची सावली मात्र दिसते आणि तिला समजतं की एक माणूस दुसऱ्या माणसाचा गळा आवळतोय, त्याचा खून करतोय. हे पाहून गिरिजाला मोठा धक्काच बसतो. गिरिजाला नागेश्वरचा गाणं गाण्याचा आवाज ऐकू येत असतो, रात्रीस खेळ चाले, आणि तिला लहानपणीच्या सगळ्या गोष्टी आठवतात. कारण जेव्हा गिरिजाच्या लहानपणी नागेश्वरने तिच्या आईबाबांचा खून केला होता, त्यांचं घर झालं होतं, तेव्हा सुद्धा nageshwar हेच गाणं गात होता, रात्रीचं खेळ चाले. आणि हा आवाज ऐकून गिरिजाच्या सगळ्या जुन्या आठवणी जाग्या होतात. तिचं डोकं खूप दुखू लागतं आणि ती चक्क चक्कर येऊन खाली कोसळते, बेशुद्ध होते आणि तेथेच पडते. तर इकडे इन्स्पेक्टर देशमुख हा मरता मरता चक्क नागेश्वरच्या हातातील ब्रेसलेट घेतो. हे ब्रेसलेट गोडाऊनमध्येच पडतं, पण नागेश्वरला हे माहीत नसतं. nageshwar म्हणतो, इन्स्पेक्टर देशमुख, तू माझ्याविरुद्ध पुरावा देणार होता ना, आता मी तुलाच पुरतो. आणि तो सुभानरावाला देशमुखला पुरायला सांगतो आणि तेथून घरी जायला निघतो. इकडे rudra हा नागेश्वरला शोधत शोधत गोडाऊन जवळ येतो. आबासाहेब या गोडाऊनमध्ये तर आले नसतील ना, असा विचार करून हा गोडाऊनजवळ येतो. तेवढ्यात त्याला एक मुलगी तेथे बेशुद्ध पडलेली दिसते. या मुलीला पाहून तो जवळ येतो, तर ही girija आहे हे पाहून त्याला मोठा धक्काच बसतो. तो गिरिजाला उठवण्याचा प्रयत्न करतो. girija शुद्धीत येते आणि म्हणते, प्रभास तुम्ही येथे, येथे एका माणसाचा खून झालाय. हे ऐकून रुद्राला मोठा धक्काच बसतो. rudra विचारतो, हे काय बोलताय तुम्ही? तर girija सांगते, हो मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलं, एका माणसाचा खून त्या माणसाने केला, त्याचा गळा आवळला आणि तो गाणंसुद्धा गात होता, मी त्याला पाहिलं याच गोडाऊनमध्ये. रुद्राला मोठा धक्काच बसतो, हे तर आपलं गोडाऊन आहे. तो गिरिजाला घेऊन या गोडाऊनमध्ये जातो. girija त्याला झालेला सगळा प्रकार सांगते.
rudra विचारतो, तुम्हाला काही भास झाला का? तर girija सांगते, कदाचित झाला असेल, मला काहीच कळत नाहीये, मला माझ्या बाबांना शोधायचंय, मी जाते असं म्हणून girija तेथून निघून जाते. रुद्रला काहीच कळत नाही, तोही जाऊ लागतो. तर त्याच्या पायाला नागेश्वरचं हे ब्रेसलेट लागतं. तो हे ब्रेसलेट उचलतो तर त्याला जबर धक्काच बसतो, कारण हे आबासाहेबांचं नागेश्वरचं ब्रेसलेट आहे हे त्याला समजतं. आबासाहेब कसा काय कोणाचा खून करू शकतात अशीच त्याला शंका वाटते. थोड्या वेळानंतर rudra घरी परततो तेव्हा nageshwar पूजा करत असतो. rudra विचारतो, आबासाहेब तुम्ही येथे? तर nageshwar विचारतो, असं का बोलताय? तेव्हा rudra हा नोकरांना तेथून जायला सांगतो आणि नागेश्वरला विचारतो, तुम्ही आपल्या गोडाऊनवर गेला होतात का? नागेश्वरला आठवतं तो गोडाऊनमध्ये गेला होता आणि तेथेच त्याने इन्स्पेक्टर देशमुखचा खून केलाय. तो विचारतो, अशी का उलट तपासणी करताय, आम्ही तर गोडाऊनमध्ये गेलोच नाहीये. तेव्हा रुद्रला girija काय बोलली ते आठवतं आणि तो चक्क nageshwar समोर हे ब्रेसलेट घेतो आणि विचारतो, मग तुमचं ब्रेसलेट तेथे काय करत होतं? nageshwar चांगलाच घाबरतो. तर वासंती खूप खुश होते की नागेश्वरचा खरा चेहरा रुद्रला समजणार. पण तेवढ्यात nageshwar स्वतःचा हात दाखवतो आणि या हातामध्ये सेम टू सेम तसंच ब्रेसलेट असतं. तेव्हा कुठे रुद्रला आश्चर्याचा धक्काच बसतो. तर उर्वशी म्हणते, अरे rudra असं काय बोलतोयस, आपल्या दादाचा हा ट्रेंड संपूर्ण तुळजापुरामध्ये किती फेमस आहे, त्यांच्यासारखं असं ब्रेसलेट अनेक लोक घालून फिरतात, त्यांना फॉलो करतात, त्यातलं कोणास तरी पडलं असेल. rudra म्हणतो, हो तसंच असेल, मलाही असंच वाटलं होतं. तर nageshwar विचारतो, असं माझ्यावर संशय घेतल्यासारखं का बोलत होता, उलट तपासणी का करत होता? तर rudra म्हणतो, आबासाहेब तसं काही नाहीये, मी तुमच्यावर का संशय घेईल, आणि तो तेथून निघून जातो. तर इकडे दत्तू पुन्हा एकदा दारू पिलेला असतो. त्याचा एक मित्र त्याला सोडायला आलेला असतो. girija विचारते, यांना दारू प्यायला कुणी पैसे दिले? तर हा मित्र सांगतो, हे माझ्या इथे आले होते, त्यांना काम हवं होतं, तर मी म्हणालो तुम्ही तर माझे गुरु आहात, मी तुम्हाला कसं काम देऊ, तुम्हाला कसं काम सांगू, त्यापेक्षा तुम्ही हे शंभर रुपये घ्या आणि मस्त पार्टी करा. हे ऐकून girija खूप चिडते आणि या माणसावर चिडून म्हणते, लाज नाही का वाटत तुम्हाला? त्यांची दारू सुटावी म्हणून मी प्रयत्न करते, त्यांना काम मिळावं यासाठी काम शोधायला पाठवलं आणि तुम्ही त्यांना काम तर दिलंच नाही, उलट पार्टी करायला पैसे दिले. तुम्ही एवढे उपकार केले, बस झालं, यानंतर कोणते उपकार करू नका, असं म्हणून girija या माणसाला तेथून जायला सांगते. मोनू विचारतो, ताई कुठे गेली होतीस तू, इतका उशीर का झाला? गिरिजाला आठवतं की आपण खून होताना पाहिलंय, पण ती मोनूला काहीच सांगत नाही. मी बाबांना शोधायला गेले होते असं ती म्हणते आणि मोनूला उत्तर देत नाही. आणि त्यानंतर हे दोघेही दत्तूला झोपवण्याचा प्रयत्न करतात.
इकडे nageshwar आपल्या हातातलं दुसरं ब्रेसलेट पाहून आपण rudra ला कसं फसवलं हा विचार करून खूप खुश असतो. तेवढ्यात वासंती तेथे येते आणि म्हणते, आज तुम्ही वाचलात, तुमचं नशीब बलवत्तर होतं, पण जास्त दिवस नाही वाचणार. एक ना एक दिवस rudra ला तुमचा खरा चेहरा समजणार, तेव्हा तुम्ही काय कराल? nageshwar रागारागाने वासंतीचा चेहरा पकडतो आणि म्हणतो, ज्या दिवशी त्याला समजेल ना त्या दिवशी माझ्या एका हातामध्ये तुमचं नरडं असेल आणि दुसऱ्या हातामध्ये तुमच्या मुलाचं नरडं असेल, हे लक्षात ठेवा. आणि तो तेथून निघून जातो. तर दुसरीकडे एक बाई girija ला कॉल करते आणि सांगते, मी महिला मंडळातून बोलते, आम्ही एक कार्यक्रम ठेवलाय, तुम्हाला पत्ता पाठवते, तुम्ही तेथे या. girija विचारते, पण कशासाठी? तर ही बाई म्हणते, तुम्ही फक्त या, चांगलं तयार होऊन या, इथे आल्यावर तुम्हाला सगळं समजेल. आणि ती फोन कट करते. girija ला कळतच नाही की हे नेमकं काय झालंय आणि ती विशाखाला फोन करून आपल्याबरोबर यायला सांगते. तर हे सगळं rudra ने केलेलं असतं. rudra या ताईला thank you म्हणतो. थोड्या वेळानंतर girija आणि विशाखा या दोघीही या महिला मंडळाच्या कार्यक्रमामध्ये पोहोचतात. तेथे आणखीन एक बाई त्यांचं स्वागत करते आणि त्यांना बसायला सांगते. तेथे आधीपासूनच rudra आणि त्याचा मित्र असतो. मित्र म्हणतो, पाहिलं का, girija आली. तर rudra मला काहीच माहीत नाहीये असा आवाहनतो आणि girija ला ओळखतही नाही. त्यानंतर महिला मंडळाच्या अध्यक्षा पुढे येतात आणि म्हणतात की दरवर्षी नवरात्रीला आपण नवदुर्गांचा सन्मान करत असतो आणि यावर्षीही नेहमीप्रमाणे उर्वशीताईंच्या हस्ते आपण हा सन्मान करणार आहोत. उर्वशी स्टेजवर येते आणि सर्वांना नमस्कार करते. उर्वशीला पाहून girija ला जबर धक्काच बसतो. तिच्या पायाखालची जमीनच सरकते. याच बाईने मोनूच्या अंगावर चिखल उडाला होता, बाबांना मारहाण केली होती, हे सगळं तिला आठवतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की girija ला चक्क nageshwarच्या हाताने सन्मान होणार आणि जेव्हा लाईट जाईल तेव्हा nageshwarला girija मध्ये देवी आई दिसेल आणि तो चक्क girija च्या पायावर लोटांगण घालणार. त्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसेल. मग नेमका हा ट्विस्ट येणार तरी कसा हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत nasheebvan या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.